डब्बा सिरीजच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आज आपण बनवणार आहोत अतिशय क्रीमी आणि झटपट होणारा असा मेयो एग सँडविच, जो मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी इथं चार अंडे घेतले आहेत. सर्वात आधी आपण अंडे कसे परफेक्ट बॉईल करायचे ते बघूया. त्यासाठी मी अंडे बुडतील एवढं पातेल्यात पाणी घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा व्हिनेगर टाकून घेतला आहे. यामुळे अंड्याचं कवच लवकर निघतं. आता पळीच्या साहाय्याने आपण हे अंडे या पातेल्यात असे सोडणार आहोत. अगदी हळूच आपल्याला सोडायचे आहेत, ते फुटले नाही पाहिजेत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या रेसिपीसाठी आपल्याला परफेक्ट बॉईल अंडे पाहिजे आहेत. त्यासाठी आपण याला बारा ते तेरा मिनिटं हाय फ्लेमवर बॉईल करणार आहोत. आता बारा मिनिटं झालेत, आपण गॅस बंद करून याला बर्फाच्या पाण्यामध्ये आता लगेच टाकू. लक्षात ठेवा, याला ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर याचा पिवळा भागाला एक हिरवा कलरचा थर येतो. आता आपण अंडे सोलून घेऊ. बघा, या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर आपले अंडे एकदम परफेक्ट बॉईल होतात आणि त्याचे सालं पण पटपट निघतात. आता आपण हे अंडे कट करून घेऊ. बघा किती छान बॉईल झालेत अंडे आपले. आता या बॉ अंड्यांमधला आपण पिवळा भाग एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि याला चाळणीमधनं असे या प्रकारे चाळून घेऊ आणि चाळणीच्या मागच्या साईडचा पण काढून घेऊ. आणि या अंड्याचा हा पांढरा भाग आता आपण सुरीच्या सहाय्याने असा बारीक चिरून घेऊ. आपल्याला या पद्धतीने आता हे सर्व अंडे असेच बारीक चिरून घ्यायचे आहे. आता आपले सर्व अंडे बारीक चिरून झाले आहेत. आता हे आपण येलो पार्ट आपण चाळला होता त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता यामध्ये मी अर्धा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, अर्धा बारीक चिरलेली शिमला मिर्च, एक चमचा बारीक चिरलेली कांदापात, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर, अर्धा चमचा मीठ, चिमूटभर साखर आणि दोन चमचे मेयोनीज टाकून घेत आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपलं सँडविच फिलिंग तयार आहे. बघा किती सुंदर झाले आपलं सँडविच फिलिंग. दिसायला जितकं सुंदर दिसत तितकं चवीला पण छान लागतं, एकदम क्रीमी आणि अगदी झटपटही होतं. सकाळच्या गडबडीत करण्यासाठी तर एकदम परफेक्ट. आता आपण ब्रेडच्या कडा काढून घेऊ. आता इथं मी व्हाईट ब्रेड घेतलाय, तुम्ही अजून हेल्दी करण्यासाठी तर मल्टीग्रेन किंवा व्हीट ब्रेड पण घेऊ शकता. आता या प्रकारे आपण सर्व ब्रेडच्या अशी कड्या काढून घेऊ. त्यानंतर मी इथं दोन ब्रेड घेतले आहे आणि त्याला आपण बटर लावून घेऊ.
आणि त्यावर आपलं एग मेयोचं फिलिंग टाकून घेऊ आणि ते छान एकसारखं सर्वीकडं स्प्रेड करून घेऊ. त्याच्यावर आता दुसऱ्या ब्रेडला पण बटर लावून आपण तो ठेवून घेऊ आणि त्याला व्यवस्थित कट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. आहे ना किती इझी आणि क्रीमी असं झटपट होणारं सँडविच. सकाळच्या गडबडीत झटपट होणारी ही रेसिपी तुमच्या टिफिनसाठी एकदम परफेक्ट आहे. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना ही रेसिपी खूप आवडेल. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि खात राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Thank you.